नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत झणझणीत chicken masala. अगदी गणेश गणेशोत्सव झाला, श्रावण महिना येऊन गेला आणि गोडधोड खाऊन आता कंटाळा आला, तर चमचमीत झणझणीत असं काहीतरी व्हायला पाहिजे. तर चला तर मग आज आपण chicken masala बनवूया. chicken मसाल्यासाठी आपण इथं कोणत्याही कांदा खोबऱ्याचं वाटण करणार नाही आहोत. फक्त तळलेल्या कांद्यामध्ये हे chicken छान झणझणीत चमचमीत आपण बनवणार आहोत. कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला. उभा असा कांदा, मीडियम साईजचा कांदा मी पातळ चिरून घेतला आणि तेलामध्ये छान असा तळून घेतलेला आहे. कांदा तळताना थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, म्हणजे झटपट कांद्याला कलरही छान येतो आणि पटकन कांदा तळला जातो. आणि हे पहा, गे फास्ट गॅसवरती हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी पाच मिनिटासाठी, पाच मिनिटात हा कांदा तळून होतो, वेळ लागत नाही. बटाट्याचा स्लायसर तुमच्याकडे असेल तर त्या स्लायसरने हा कांदा किसून घ्या, म्हणजे पटकन तळला जातो. हे पहा, आणि अशा प्रकारे कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. याचा कलर जास्त डार्क करायचा नाही, नाहीतर मग कांद्याला कडवटपणा येतो. हा कांदा आपण काढून घेऊया. आणि आता chicken इथं एक किलो chicken मी घेतलेलं आहे. हे chicken दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. chicken धुताना मी एक लिंबाच्या रसाचा इथं वापर केलेला आहे, म्हणजे चिकनला जो ओशळ वास असतो तो वास येत नाही. स्वच्छ असं chicken धुतल्यानंतर इथं मसाल्याची तयारी करूया. दोन मीडियम साईजचे टोमॅटो मी गॅसवरती भाजून घेतले. आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पेस्ट केली. तळलेला कांदा घेतलेला आहे. मीडियम साईजचा कांदा आपण तळून घेतला, दाखवलेला आहे मी तुम्हाला. आणि चार ते पाच चमचे इथं दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही आपल्याला, ताज्या दह्याचा इथं वापर करायचा. आता दु पावडर मसाले काय घेत काय काय घेतले ते मी दाखवते तुम्हाला. हे पहा, टो दोन मीडियम साईजचे टोमॅटो गॅसवरती छान असं तेल लावून भाजून घ्या. हे टोमॅटो हे आपल्याला मसाल्यामध्ये घ्यायचे आहेत. पावडर मसाल्यामध्ये एक चमचा धणे जिरे पावडर, एक चमचा घरगुती masala, दोन चमचे chicken masala घ्यायचा आहे आपल्याला. हा पहा, एक चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतलं, एक चमचा गरम masala घेतलेला आहे आणि एक चमचा कलरची मिरची पावडर आपण घेतली. आता हे सगळे मसाले आपण चिकनला मॅरिनेट करणार आहोत. कुठल्याही आपण कांद्याचं खोबऱ्याचं कसलंही वाटण न करता झटपट इथं chicken masala एवढा चमचमीत होतो की तुम्ही हॉटेल हॉटेलच्या चवीपेक्षाही हा chicken masala करून पहा, तुम्ही हॉटेलपेक्षाही भारी चवीचा हा होतो, करून तर पहा तुम्ही. आता हे सगळे मसाले आपण चिकनला मॅरिनेट करून ठेवूया. एक किलो chicken आपलं आहे आणि एक किलोच्या प्रमाणात मी इथं तुम्हाला मसाले सगळे दाखवलेले आहेत. त्याचबरोबर हा तळलेला कांदा आपल्याला इथं चिकनला मॅरिनेट करायचा आहे. कांदा छान असा कुस्करून घ्यायचा आपल्याला, व्यवस्थित असा चुरून घ्यायचा आहे. पहा, चुरून घ्यायचा व्यवस्थित आणि हा सगळा कांदा आपल्याला मॅरिनेट करायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी तुम्हाला दाखवला मी किती घेतलेला आहे. इथं दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, पुदिना, कोथिंबीर.
आपण बारीक करून घेतलं मिक्सरला. चार ते पाच चमचे दही घेतले. हे पहा, अगदी पुदिना आवश्यक अगदी जरुरी घ्या तुम्ही, याच्यामध्ये छान चव येते पुदिन्याची चिकनला. दोन टोमॅटो जे आपण गॅसवरती भाजून घेतले त्याची पेस्ट केलेली आहे आणि टोमॅटोची पेस्ट त्याचबरोबर तळलेल्या कांद्याचं एक चमचा एक पळीभर तेल आपण घेतलं आणि हे सगळं आता ह्या चिकनला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. पहा तुम्ही अर्ध्या तासासाठी हे chicken पूर्णपणे मॅरिनेट करून ठेवायचं. आता इथं एक असतं, चिकनला स्वतःची चव नसते, त्याच्यामुळे चिकनची नैसर्गिक चव वाढवण्यासाठी आपल्याला इथं मसाल्यांचा वापर करायचा आहे. आता हे जे आहे हे आपण अर्धा तासासाठी साईडला छान असं मॅरिनेट करण्यासाठी साईडला ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे. आता chicken फोडणीला टाकूया. एक पळी तेल घेतलं मी, एक पळी तेलावरती कलरची मिरची पावडर तेलामध्ये घेतली आणि त्याच्यावरती हे chicken आपण फोडणीला टाकले. तेलामध्ये थोडीशी कलरची मिरची पावडर घ्या, म्हणजे छान असे चिकनला आपल्या तरी येते आणि कलरही छान येतो. आता हे अर्धा तास मॅरिनेट केलेलं chicken एक सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला मिडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे हा जो masala आहे या मसाल्यामध्ये हे chicken छान असं ड्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा तुम्ही, सुक्कं करून घ्यायचं आहे. पळीच्या साह्याने मी एक सात ते आठ मिनिटासाठी हे chicken छान परतून घेतलंय आणि एक थेंबही आपल्याला इथं पाण्याचा वापर न करता हा chicken masala आज आपण बनवतोय. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही chicken masala बनवून पाहाल, एक तिथं दोन भाकरी तर नक्कीच तुम्ही खाणार आहे. पहा तुम्ही करून तर पहा अशा प्रकारे अप्रतिम चवीचं हे chicken होतं. पाण्याचा जरासुद्धा आपल्याला इथं चिकनला वापर करायचा नाहीये आहे. या मसाल्यामध्ये आपण हे chicken बनवणार आहोत आज. तर हे पहा, आता हे सगळं पूर्ण परतून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून हे chicken आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. थोडा वेळ मी झाकण काढलेलं आहे आणि पाहूया आपण थोडंसं पळीच्या साह्याने एक खालीवरती करून घ्यायचं, आपल्याला हलवून घ्यायचं. आणि पंचवीस मिनिट झालेले आहेत, मंद गॅसवरती हे chicken आपलं तयार आहे. पहा तुम्ही, वीस ते पंचवीस मिनिटासाठी हे chicken आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पहा तुम्ही, एकही थेंब पाण्याचा वापर न करता आपण इथं आज हे chicken बनवलेलं आहे. स्वतःच्या अंगच्या पाण्यामध्ये हे chicken शिजलेलं आहे आणि हा जो rassa झाला आहे हा चिकनचं स्वतःचं पाणी सुटलंय आणि त्याच्यामध्ये हा rassa तयार झालेला आहे. आणि पहा chicken आपलं शिजलंय किती छान, व्यवस्थित असं chicken शिजलेलं आहे. आणि अशा प्रकारे झणझणीत चमचमीत आपला अंगच्या पाण्यातला chicken masala कांदा खोबऱ्याचं वाटण न करता तयार आहे. कोथिंबीर घालूया. अगदी नान, पराठा, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, अगदी ता इंद्रायणीचा किंवा बासमती तांदळाचा भात आणि याच्याबरोबर ह्या चिकनची चव इतकी सुंदर लागते. तुम्ही करून तर पहा अशा प्रकारे chicken. पाणी अजिबात घालू नका, बिना पाण्याचं हे chicken शिजवून घ्या आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.